मंदाणे ते जावदे रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करण्यासाठी प्रकाश पवार यांनी उठवला आवाज. मंदाणे ते जावदे तह रस्त्याची सध्याची स्थिती पाहता पावसामुळे अतिशय दयनीय अवस्था दिसून येत आहे. मागील 6 महिन्यांपासून या रस्त्याचे काम सुरू असून हे काम अतिशय संथ व मनमानी पद्धतीने सुरू असून पावसाळा सुरू झाल्याने कोरून ठेवलेल्या व माती, मुरूम टाकण्यात आलेल्या या रस्त्यावरून वाहन धारकांना, पायी चालणा-यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परिणामी दररोज छोटी मोठी अपघात देखील होत आहेत. सध्या शेतकऱ्यांना खत बियाणे वाहतूक करण्यासाठी या रस्त्यावरून ये जा करण्यास जिगरीचे ठरत असून शेतकऱ्यांना अतिरिक्त त्रास सोसावा लागत आहे. जावदे तह, नवानगर बरोबर परिसरातील अनेक गावातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना तसेच शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. परिसरातील शेतक-यांचे व विद्यार्थ्यांचे हाल होताना दिसत असताना मंदाना परिसरातील काँग्रेस सेवा दल नंदुरबार जिल्हा अध्यक्ष प्रकाश पवार यांनी आवाज उठवला. तरी वरील रस्ता तातडीने दुरुस्ती करून पूर्णत्वास आणावा अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
मी प्रकाश पवार, काँग्रेस सेवा दल नंदुरबार जिल्हा अध्यक्ष, यंग ब्रिगेड. तर मी सध्या मंदाना परिसरातल्या रस्त्यांची अवस्था सांगून राहिलो की जावदा तर मंदाना रस्त्याचं काम 6 महिन्यापासून चालू आहे, पण अक्षरशः त्या रस्त्यावरती 7-8 महिन्यापासून काम आतापर्यंत 25% सुद्धा झालं नाही आणि लोकांना पावसाळ्याच्या हिशोबाने फेरा मारून जावं लागत आहे आणि तितरी वाया किंवा वडगाव वाया त्यांना अपडाऊन करावं लागत आहे. जावदा किंवा तितरी प्रवास करणारे जे लोक आहेत त्यांना अक्षरशः अडचणीला सामने जावं लागत आहे. तर तरी शासनाने याच्याकडे लवकर लक्ष देऊन आणि तात्काळ परिसरातले लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊन कामात लवकर जी अडचण आहे ती दूर करण्यात यावी वर कडे आमची मागणी आहे. आणि वारंवार आम्ही जिल्हा परिषद उपाध्यक्ष किंवा आमदार साहेब किंवा आता नवीन नवनियुक्त खासदार साहेब यांच्याकडेही आम्ही त्या प्रस्तावना दिला आहे, तरी अजूनपर्यंत त्याच्यावरती काही शासनाने लक्ष दिलं नाही. तर त्या हिशोबाने थोडं शासनाने परत या गोष्टीकडे लक्ष देऊन कामात थोडं लवकर तात्पर्य दाखवण्यात यावं व.